तर मस्त बघू शकताय चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. कोणतंही वाटण न घालता अगदी झटपट अशी तयार होते. तर टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर त्यासाठी इथं मी एक वाटी काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. कमीत कमी सात ते आठ तास काळे वाटाणे पाण्यामध्ये भिजले पाहिजेत, म्हणजे ते मस्त मऊसर असे शिजतात. काळे वाटाणे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळं ही उसळ मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट अशी तयार होते. त्यासाठी एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी चांगली तेलामध्ये तडतडल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. उसळ असली की कांदा थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे उसळ मस्त अशी चवीला लागते. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तर कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक असा चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगलं भाजून झाल्यानंतर आता यामध्ये काही मसाले घालू. तर मसाल्यांमध्ये थोडीशी हळद, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर एक छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भिजवलेले काळे वाटाणे घालू. वाटाण्यांमधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. लाल तिखट आणि काळे वाटाणे कांदा टोमॅटो बरोबर चांगलं परतून घेऊ आपण. मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. काळे वाटाणे आणि लाल तिखट असं परतून घेतल्यामुळं लाल तिखटसुद्धा न करपता चांगलं परतलं जातं आणि कांदा टोमॅटोसुद्धा अजून मऊसर असा होतो. तर वाटाणे परतून घेतल्यानंतर यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. बघू शकताय मस्त असं काळे वाटाणे आणि लाल तिखट चांगलं परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. बारीक गॅस करून मस्त असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजी चांगली चवीला लागते. आता यामध्ये पाणी घालू. तर ही भाजी मी सुकी बनवणार आहे टिफिनसाठी, त्यामुळं काळे वाटाणे बुडतील एवढंच पाणी घातलेलं आहे. एक ग्लासपेक्षा थोडं पाणी कमी आहे. आता गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती चार ते पाच कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. काळे वाटाणे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळं चार पाच शिट्ट्या कुकरच्या करायच्या, म्हणजे मस्त मऊसर असे काळे वाटाणे शिजतात, कच्चे राहत नाहीत.
तर जवळजवळ कुकरच्या मी पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत बारीक गॅसवरती आणि पूर्ण कुकर थंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. थोडी उसळ गरम आहे त्यामुळं दिसताना सरसरीत अशी दिसत आहे, पण थंड झाल्यावर घट्टसर अशी होते. काळे वाटाणे सुद्धा मस्त मऊसर असे शिजलेले आहेत. कोणतंही वाटण न घालता अगदी झटपट अशी मसालेदार ही भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी अगदी झटपट अशी तयार होणारी काळ्या वाटाण्याची ही उसळ आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.